नमस्कार, मी Sachin Shende, polity and history by Sachin Shende या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. आपण दोन फरवरीला होणारी combine गट प्रिलिम एक्झाम यासाठी आपण स अतिसंभाव्य प्रश्नपत्रिकेची सिरीज सुरू केलेली आहे. त्यापैकी आज आपण तिसऱ्या लेक्चरला सुरुवात करूया. तिसरे लेक्चरचे आपण तीन पेपर डिस्कस करूया. त्यानंतरचे जे येणारे व्हिडिओ आहेत तुम्हाला ते पंचायत राजशी संबंधित क्वेश्चन येतील तीन चार, आणि त्यानंतर आपण हिस्ट्रीची सिरीज करू आणि त्याआधी पण काही पॉलिटीचे पण टॉपिक टाकण्याचे काय करू प्रयत्न करू. चला तर मग आपण पहिल्या क्वेश्चनला सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन आहे, अँग्लो इंडियन समुदायाबद्दल संबंधित असलेल्या लोकसभा व विधानसभेतील आरक्षण पुढील कोणत्या घटनादुरुस्ती अन्वये पुढे दहा वर्षासाठी वाढविण्यात आले नाही? म्हणजे कोणत्या घटनादुरुस्तीने अँग्लो इंडियन कम्युनिटीची जे घटनेमध्ये तरतूद होती ती आरक्षणासंबंधी, राजकीय आरक्षणासंबंधी लोकसभा आणि विधानसभेत ते पुढे वाढवलं नाही, या संबंधित हा क्वेश्चन आहे. बघा, याच्यासाठी आपण मूळ घटनेचा विचार करू. मूळ घटनेमध्ये जर आपण विचार केला, घटनेच्या आर्टिकल तीनशे तीस मध्ये, तीनशे एकतीस मध्ये, तीनशे बत्तीस मध्ये, तीनशे तेहतीस मध्ये या तीन आर्टिकलचा विचार करू. चार आर्टिकलचा. तीन आर्टिकल तीनशे तीस एस सी एस टी साठी सांगते, एस सी एस टी, आणि तीनशे बत्तीस सुद्धा एस सी आणि एस टी संबंधित सांगते. म्हणजे काय सांगते की एस सी एस टी ला त्या राज्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात काही जागा काय असतील, आरक्षण असतील लोकसभेला आणि विधानसभेला. बरोबर आहे. हे लोकसभेसाठी आहे आणि हे विधानसभेसाठी आहे. विधानसभेत त्या राज्याचे लोकसंख्येच्या प्रमाणात एस सी एस टी यांना विधानसभेत काही जागा काय असतील, आरक्षित असतील. आता हे आर्टिकल तीनशे एकतीस चा आपण विचार करू. तीनशे एकतीस सांगते की लोकसभेमध्ये अँग्लो इंडियन कम्युनिटीला, कोणत्या कम्युनिटीला, अँग्लो इंडियन कम्युनिटीला, अँग्लो इंडियन कम्युनिटीला दोन जागा भारताच्या राष्ट्रपतींना असं वाटलं की पुरेशी जागा नाही आहेत लोकसभेत, तर दोन जागा नॉमिनेट करण्याचा अधिकार होता तीनशे एकतीस नुसार लोकसभेत राष्ट्रपतीला. आणि तीनशे तेहतीस नुसार विधानसभेत कोणाला, विधानसभेत राज्यपालांना असा अधिकार होता की अँग्लो इंडियन कम्युनिटीला पुरेसे प्रतिनिधित्व नाही आहे तर त्यांना काही जागा नॉमिनेट करतात. ते एक जागा नॉमिनेट करू शकत होता कोण, तर राज्यपाल त्यांच्या त्यांच्या विधानसभेत. आणि तीनशे चौ चौतीस म्हणजे घटनेची सगळ्यात महत्वाचे आर्टिकल म्हणजे तीनशे चौतीस असं सांगते की तीनशे तीस, तीनशे एकतीस आणि तीनशे बत्तीस नुसार असलेला आणि तेहतीस नुसार असलेला आरक्षण पुढील घटनेच्या प्रारंभापासून, घटनेच्या प्रारंभापासून पासून घटनेच्या प्रारंभापासून पुढील दहा वर्षासाठी अस्तित्वात राहील. म्हणजे केव्हापर्यंत? सव्वीस जानेवारी पासून एकोणीसशे पन्नास पासून ते पंचवीस जानेवारी एकोणीसशे साठ पर्यंत हे काय राहणार? अस्तित्वात राहणार असं सांगते. परंतु नंतर हे घटना दुरुस्तीने, आठवी घटना दुरुस्ती, तेवीसवी घटना दुरुस्ती, पंचेचाळीसवी, बासष्टवी, एकोणऐंशीवी, पंच्याण्णववी अशा घटना दुरुस्तीने हा एक्सटेंड करत गेला दहा दहा वर्षाचा कार्यकाळ, बरोबर आहे, तीनशे तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीसचा. परंतु नंतर दोन हजार एकोणीस ला एकशे तीन एकशे चारवी घटना दुरुस्ती झाली. कोणती? एकशे चारवी घटना दुरुस्ती दोन हजार एकोणीस झाली. आणि या दोन हजार एकोणीसच्या एकशे चारव्या घटना दुरुस्ती अन्वये आता करताना काय केलं, तीनशे तीस आणि तीनशे बत्तीस चा जो लोकसभा आणि विधानसभेतला एस सी एस टी चा आरक्षण आहे तो एक्सटेंड केला, परंतु तीनशे एकतीस वर उल्लेख केला नाही, तीनशे बत्तीस चा पण उल्लेख केला नाही. कोणत्या घटना दुरुस्तीने? एकशे चारव्या घटना दुरुस्तीने. त्यामुळे इथं योग्य उत्तर राहणार एकशे चारवी घटना दुरुस्ती. ओके, नंतर आपण नंतरच्या क्वेश्चनवर डिस्कस करू. हा सुद्धा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. भारतीय राज्यघटनेने अनुच्छेद एकशे त्रेसष्ट मध्ये पुढील कोणत्या तरतुदी केलेल्या आहेत? मग एकशे त्रेसष्ट काय सांगते, तर बाबा एकशे त्रेसष्ट ची जी काही अनुच्छेद आहे याच्यामध्ये उल्लेख केलेली ही याच्यामध्ये एकूण तीन क्लॉजेसचा सांगलेला आहे. तीन क्लॉजेस काय सांगितले आहे? तीन क्लॉजेस म्हणजे पहिला आहे राज्यपालाला सहाय्य व सल्ला देण्यासाठी मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वाखाली एक काय असेल, मंत्रिमंडळ असेल. काय म्हणलं आहे? राज्यपालाला सहाय्य व सल्ला देण्यासाठी मुख्यमंत्री व त्याच्या मंत्रिमंडळ त्याच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाची काय असेल, तरतूद असेल. क्लॉज एक मध्ये सांगण्यात आलेला आहे. ओके, नंबर दोन मध्ये सांगताय की स्वविवेकाधिकार, स्वविवेकाधिकाराबद्दल कोणताही प्रश्न उपस्थित झाला त्याचा अंतिम निर्णय राज्यपालच देतील, हे क्लॉज दोन मध्ये सांगण्यात आलाय. क्लॉज तीन काय सांगते? क्लॉज तीन सांगते की मंत्र्यांनी किंवा मंत्रिमंडळाने जो काही सल्ला दिला होता राज्यपालाला तो कोणत्याही न्यायालयात काय ग्राह्य पकडता येत नाही किंवा प्रश्न उपस्थित करता येत नाही किंवा विवादित निर्माण होऊ शकत नाही. अशा प्रकारचे तीन क्लॉजेस सांगण्यात आलेले आहे. तर बघा एकशे त्रेसष्ट मध्ये तीन क्लॉजेस आहेत. तीन क्लॉजेस मध्ये मी जे काही बोललोय ते बसते काय बघा. मंत्री परिषद राज्य विधानसभेत सामूहिकरित्या जबाबदार असेल. अरे सामूहिकरित्या जबाबदार असेल ही तरतूद कुठं आहे? घटनेच्या आर्टिकल एकशे चौसष्टच्या क्लॉज नंबर एक मध्ये सांगण्यात आलाय. काय म्हणण्यात आलाय? क्लॉज एक मध्ये, सॉरी क्लॉज दोन मध्ये सांगण्यात आलेला आहे. दोन मध्ये सांगण्यात आलेले आहे क्लॉज. क्लॉज एक मध्ये काय सांगण्यात आलाय? राज्यपाल हे विधानसभेत बहुमत प्राप्त पक्षाच्या नेत्यास मुख्यमंत्री म्हणून काय करतील, निवड करतील. कोण? राज्यपाल करतील. आणि राज्य मुख्यमंत्र्याच्या सल्ल्याने राज्यपाल इतर मंत्र्याची काय करतील, निवड करतील. आणि प्रत्येक मंत्री हा व्यक्तिगतरित्या राज्यपालाला जबाबदार असेल असं क्लॉज एक मध्ये सांगते. कुठं सांगते? क्लॉज एक मध्ये सांगते. ओके, आणि क्लॉज दोन मध्ये म्हणते की पूर्ण मंत्रिमंडळ, मंत्रिपरिषद हा सामूहिकरित्या कोणाला जबाबदार असेल तर विधानसभेला जबाबदार असेल, त्यामुळे हे होऊ शकत नाही. हे आर्टिकल एकशे चौसष्ट आहे. नंतर बघा, मंत्रिपरिषदेने राज्यपालाला दिलेल्या सल्ल्याची चौकशी कोणत्याही न्यायालयात करता येत नाही. मी आताच बोललेला आहे एकशे त्रेसष्टच्या अनुच्छेद एकशे त्रेसष्टच्या क्लॉज किती मध्ये सांगण्यात आला आहे, तीन मध्ये सांगण्यात आलेला आहे. नंतरचा स्टेटमेंट बघा, त्यामुळे ही योग्य ठरते. मग ऑलरेडी अ चुकीचा आहे, अ जर चुकीचा आहे तर अ जिथे जिथे तो रद्द करून टाका, हे रद्दच होणार, बरोबर आहे, हे रद्द होणार. नंतर बघा, म्हणजे एलिमिनेशनची पद्धत वापरायची पहिल्यांदा. जर तुम्हाला परफेक्ट उत्तर माहित असेल, एक जरी तुम्हाला हिंट मिळाली तर एलिमिनेशनवर पहिले जाण्याचा प्रयत्न करायचा. नंतर बघा, राज्यपालाला सहाय्य व सल्ला देण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली एक मंत्रिमंडळ असेल, अशा प्रकारचे आर्टिकल घटनेच्या किती एकशे त्रेसष्ट क्लॉज नंबर किती एक मध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे ही सुद्धा स्टेटमेंट बरोबर आहे. म्हणजे उत्तर काय येते, अ आणि ब. बघा, उत्तर माहित नसेल तरी मगाच्या एलिमिनेशन पद्धतीनुसार हा डायरेक्ट आपण अ आणि क सॉरी ब आणि क वर आलेलो होतो, त्यामुळे उत्तर काय येणार, दोन नंबरचा पर्याय योग्य ठरेल. नंतर आपल्या कॉन्स्टिट्यूशनचा बर म्हणजे राज्य विधिमंडळावर क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंबर तीन, राज्य घटनेचे अनुच्छेद रिकामी जागा मध्ये गणपूर्तीची तरतूद केलेली आहे. गणपूर्ती म्हणजे काय, कोरम म्हणजे काय, राज्याच्या विधिमंडळात म्हणजे विधानसभात का विधान परिषदेमध्ये त्याच्या त्याच्या पीठासीन अधिकाऱ्याला असा अधिकार देण्यात आलेला आहे की एक निश्चित संख्या असल्याशिवाय सभागृहाचं कामकाज चालू करता येत नाही. त्याला म्हणतो आपण काय, गणपूर्ती किंवा कोरम हा शब्द प्रयोग करतो. मग काय सांगते one eighty nine, yes one eighty nine कशाबद्दल तरतूद करते, तर सभागृहातील मतदान, रिक्त जागा, काय म्हणतोय, सभागृहातील सभागृहातील जागा, रिक्त जागा, आणि तिसरी म्हणजे काय तर गणपूर्तीबद्दल सुद्धा हेच आर्टिकल काय करतोय, विचार करतो. काय combine ला जे इम्पॉर्टंट आहे मी त्याच टॉपिकवर जास्तीत जास्त काय घेतोय, क्वेश्चन घेतोय मित्रांनो. आणि आपला युट्यूब चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, मिनिमम हजार तरी होऊ द्या, म्हणजे आपल्याला लाईव्ह लेक्चर घ्यायला काय होणार, सगळ्या गोष्टी सोपी होणार. तर शक्यतो आपल्या मित्रांना मैत्रिणींना या आपल्या युट्यूब चॅनलला सेंड करा. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची, तुम्ही तर आपला टेलिग्राम चॅनलची लिंक आहे at the rate polity Sachin, at the rate polity Sachin, याच्यावर तुम्हाला सगळे हे क्वेश्चन पेपर, तुमचे नोट्स पॉलिटी हिस्ट्रीचे हे सगळे या टेलिग्राम चॅनलच्या लिंकवर मिळेल. हे लिंक तुम्ही टाईप करा आणि polity and history by Sachin Shende नावाचा चॅनल आपला टेलिग्राम चॅनल, त्याला सुद्धा तुम्ही काय करा, जॉईन करा. ठीक आहे, चला तर यामध्ये एकशे एकोणनव्वद आर्टिकल मध्ये सभागृहाची जागा रिक्त, रिक्त जागा आणि आणि गणपूर्ती या संबंधित काय केलेले आहे, तरतूद केलेली आहे. मग तरतूद केलेली आहे, ठीक आहे, म्हणजे उत्तर काय येणार एकशे एकोणनव्वद. मग एकशे सत्तर काय आहे, तर आपल्या विधानसभेची रचना सांगितली आहे. काय सांगितले आहे, विधानसभेची रचना याच्यामध्ये सांगितलेली आहे. आणि एकशे बहात्तर मध्ये काय सांगितलं आहे, राज्य विधिमंडळाचा कालावधी, राज्य विधी मंडळ कालावधी म्हणजे कालावधी काय सांगितलंय कालावधी याच्यामध्ये विधानसभेचा कार्यकाल कार्यकाल सामान्य परिस्थितीत पाच वर्ष. सामान्य का बरं, तर वाढू पण शकतो, घट पण होऊ शकतो. वाढू केव्हा शकतो, जेव्हा राष्ट्रीय आणीबाणी असेल तर लोकसभा संसद असा कालावधी एका वेळी वाढवू शकते एक वर्षाने. किंवा दुसरी कंडिशन काय सांगितली याच्यामध्ये, तर दुसरी आहे की जर विधानसभेत कोणत्याच पक्षाला स्पष्ट बहुमत नसेल तर राज्यपाल विधानसभा बरखास्त करू शकतात. तिसरी गोष्ट काय सांगण्यात आलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी तसा सल्ला दिला तो कोणत्या न्यायालयात आव्हान देता येत नाही, तर तो तेव्हा सुद्धा राज्यपाल बरखास्त करू शकतात. म्हणजे नॉर्मल कंडिशन मध्ये विधानसभेचा कार्यकाल किती वर्ष आहे, पाच वर्ष आहे. किती वर्ष, पाच वर्ष. कशा सांगणार, एकशे बहात्तर मध्ये सांगणार. आणि विधान परिषदेबद्दल, विधान परिषद कधी बरखास्त होत नाही, ती स्थायी सभागृह आहे. पण सदस्याचा कार्यकाल निश्चित करण्याचा अधिकार कोणाला आहे, संसदेला आहे. कोणाला आहे, संसदेला हा निश्चित करण्याचा अधिकार आहे. नंतर बघा, नंतर पर्याय आहे एकशे अठ्ठ्याऐंशी आणि एकशे अठ्ठ्याऐंशी सांगते राज्य विधिमंडळाचे जे काही सदस्य असतील त्यांच्या काय शपथ कोण देणार, तर राज्य विधिमंडळाच्या सदस्यांना शपथ नेहमी कोण देत आहे, राज्यपाल देतो. कोण देतोय, राज्यपाल, किंवा त्यांनी नियुक्त केलेला व्यक्ती, त्यांनी नियुक्त केलेला व्यक्ती. तुम्हाला माहित असेल विधानसभेत त्यांनी नियुक्त केलेला व्यक्ती म्हणजे कोण, तर प्रोटेम स्पीकर देतो. कोण देतोय, प्रोटेम स्पीकर हा देतो. पण आपल्याला उत्तर जर विचारलं तर राज्यपालच टाकण्याचा प्रयत्न असायचा, म्हणजे राज्यपालच उत्तर येईल. हा, नंतर नंतर चौथा क्वेश्चन वर जाऊया आपण. चौथा प्रश्न आहे, पुढीलपैकी योग्य विधाने ओळखा. धनविधेयक विधान परिषद केवळ चौदा दिवस रोखून ठेवू शकते. यस, चौदा दिवस रोखून ठेवू शकते, बरोबर आहे. वरील तरतूद घटनेचे अनुच्छेद एकशे नव्याण्णव मध्ये केलेले आहे. मग ही स्टेटमेंट बरोबर आहे की चुकीचं आहे? बघा, घटनेमध्ये दोन आर्टिकल आहे धनविधेयकाच्या बाबतीत. धन विधेयकाच्या बाबतीत घटनेमध्ये दोन आर्टिकल आहे, एकशे अठ्ठ्याण्णव आणि एकशे नव्याण्णव. एकशे नव्याण्णव मध्ये चार क्लॉजेस आहेत. किती? चार क्लॉजेस. एकशे नव्याण्णव मध्ये एक क्लॉज नंबर एक मध्ये धनविधेयकाची व्याख्या दिलेली आहे. धनविधेयकाची व्याख्या, इथं धनविधेयकाचे अपवाद दिलेला आहे आणि इथे धनविधेयकाचा ऑथेंट सॉरी इथे धनविधेयकाबद्दल निर्णय घेण्याचा अधिकार कोणाला दिलेला आहे, तर विधानसभेच्या सभापतीला दिलेला आहे आणि म्हणजे स्पीकरला दिला आहे. आणि इथं ऑथेंटिकेशन करू शकतात. काय, लोकसभेच्या स्पीकरने सॉरी विधानसभेच्या स्पीकरने त्याला ऑथेंटिक करणे गरजेचं आहे. तो काय म्हणून आहे, धनविधेयक आहे म्हणून. आणि एकशे अठ्ठ्याण्णव मध्ये धनविधेयकासंबंधित काय दिलेले आहे, प्रक्रिया दिलेली आहे. काय दिली आहे, प्रक्रिया. आणि जर एखाद्या राज्याचा राज्य विधिमंडळ, काय म्हणतोय, राज्य विधिमंडळ, एखाद्या राज्याचा राज्य विधिमंडळ दोन सभागृहाचा असेल, विधानसभा आणि विधान परिषद, विधान परिषद आणि काय राज्यपाल. तर लक्षात घ्या, असा विधेयक धनविधेयक केवळ विधानसभेचे प्रथम मांडता येते आणि सरकारी सदस्यच मांडू शकते. विधानसभेने तो संमत केला तर विधान परिषद त्याला नाकारू शकत नाही, फेटाळू शकत नाही, फक्त काही गोष्टी सुचवू शकते.
किंवा चौदा दिवस पर्यंत राखून ठेवू शकते. किती? चौदा दिवसापर्यंत. आणि दोन नाही केलं तर दोन्ही सभागृहातून पास झाला समजले जाते आणि तो कोणाकडे येतो? तो राज्यपालांकडे येतो आणि राज्यपाल त्याच्यावर संमती देऊ शकते किंवा नकार देऊ शकते किंवा राष्ट्रपतीच्या विचारार्थ ठेवू शकता, पण पुनर्विचारार्थ पाठवू शकत नाही. मग हे एकशे नव्याण्णव आहे का? नाही. एकशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला माहित आहे, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि प्रक्रिया कुठे सांगितल्या? एकशे अठ्ठ्याण्णव. म्हणजे इथं काय पाहिजे होता? एकशे अठ्ठ्याण्णव. त्यामुळे स्टेटमेंट चुकीचे आहे. मग विधान कोणता बरोबर आहे? केवळ एक बरोबर आहे. अ विधान हे काय आहे? बरोबर आहे. ओके, चालेल. नंतरचा क्वेश्चन नंबर पाच वर आपण जाऊया. क्वेश्चन नंबर पाच म्हणते की भारतीय न्यायव्यवस्थेचे पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? म्हणजे आपल्या न्यायव्यवस्थेचे वैशिष्ट्य कोणते नाही आहे असं म्हणते. बघा, दोन कन्सेप्ट असतात, एक आहे युनियन, एक असते फेडरेशन सिस्टीम आणि एक असते युनिटरी सिस्टीम. एक असते फेडरेशन फेडरेशन आणि दुसरा असते युनिटरी. याला म्हणतात संघराज्य पद्धत, याला म्हणतात एकात्म पद्धत. याला काय म्हणतात? एकात्म पद्धत. संघराज्य पद्धती म्हणजे काय? राज्य एकत्र येऊन संघाची निर्मिती करते, देशाची निर्मिती करते आणि आपल्या अधिकारांची काय करते? विभागणी करते. म्हणजे केंद्राचे अधिकार वेगळे, राज्याचे अधिकार वेगळे. केंद्र पूर्णपणे वेगळं राहणार, राज्य पूर्णपणे वेगळं राहणार, कोणी कोणामध्ये हस्तक्षेप करणार नाही. याला फेडरेशन सिस्टीम म्हणतात. आणि युनिटरी म्हणजे पूर्ण देशासाठी एकच सिस्टीम असते, राज्यांची वेगळी नसते, ती सगळे केंद्राकडूनच चालवले जाते, तिला म्हणतात एकात्म सिस्टीम. आपल्या देशामध्ये कार्यकारी मंडळ म्हणजे सरकार, गव्हर्नमेंट आणि आपल्या देशाचा कायदेमंडळ हे संघराज्य पद्धतीचे आहे, परंतु एकात्म पद्धतीचे आपल्या देशामध्ये न्यायमंडळ आहे. फक्त काय आहे? न्यायमंडळ आहे. मग कोणते वैशिष्ट्य नाही आहे म्हणते. मग आपल्या देशामध्ये कोणते वैशिष्ट्य आहे? एकात्म आहे का? येस. आपल्या न्यायव्यवस्थेची वैशिष्ट्य कसे आहे? एकात्म किंवा एकेरी आहे. म्हणजे यालाच इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? युनिटरी सिस्टीम आहे. काय आहे? युनिटरी सिस्टीम आहे. चला, भारताच्या संघराज्यात्मक न्यायपालिका आहे का? नाही, आताच सांगितलं काय गव्हर्नमेंट आणि कायदेमंडळ हे संघराज्यात्मक आहे, पण न्यायपालिका संघात्मक नाहीये. तिसरा आपली स्टेटमेंट बघा, न्यायपालिकेतील न्यायमूर्तीची नियुक्त्या केंद्र शासनामार्फत केली जाते. आधी होत होत्या केंद्र सरकारमार्फत, पण the second जजेस केस पासून आता केंद्र सरकारमार्फत केल्या जात नाही. तर आपल्या देशात न्यायमूर्तींची नियुक्ती होण्यासाठी कॉलेजियम सिस्टीम आहे. काय आहे? कॉलेजियम सिस्टीम अस्तित्वात आहे. आणि ह्या कॉलेजियम सिस्टीमच्याच माध्यमातून काय केल्या जातात तर नियुक्त्या केल्या जातात न्यायमूर्तींच्या माध्यमातूनच. म्हणजे कॉलेजियम सिस्टीम हे सेकंड जजेस लॉ जो आलाय आपला सेक म्हणजे सुप्रीम कोर्टाचा निर्णय, तर तर या सेकंड जजेस केस पासून काय केले जाते, कॉलेजियम सिस्टीम काय झाली, अस्तित्वात आली. पहिले होतं त्या केंद्र सरकार, कारण केंद्र सरकार हे करायचा, नंतर राष्ट्रपती त्याला मान्यता द्यायचा. आता तसं होत नाही. आता केंद्र सरकारचा कुठेही इन्व्हॉल्व नाही आहे. डायरेक्ट कोण करू शकता? तर डायरेक्ट करू शकतात कोण? न्यायमूर्ती. न्यायमूर्तीचा कॉलेजियम बसेल, एक पीठ बसेल आणि तो पीठ राष्ट्रपतीला काय देईल? सल्ला देईल, त्यांच्या नियुक्त्या कराव्या लागतात. त्यामुळे हे सुद्धा स्टेटमेंट चुकीचं आहे, फक्त अ बरोबर आहे. पण आपल्याला विचारलं कोणते वैशिष्ट्य नाही, तर कोणते वैशिष्ट्य नाही आहे? ब आणि काय क नाही आहे. काय नाही आहे? ब आणि क नाही आहे. ओके, चला नंतर आपण पाचव्या क्वेश्चन कडे वळूया. पुढील पैकी पुढील विधानांचा अभ्यास करा. पुढील विधानांचा अभ्यास करून योग्य पर्याय निवडा. योग्य पर्याय निवडायचा आहे. महाधिवक्त्याबद्दल आहे, तुम्हाला combine मी पहिल्याच लेक्चरमध्ये सांगितलं होतं काय इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, तेवढे तेवढे पहिला व्हिडिओ पहा, पाहिले नसेल तर ठीक आहे. तर महाधिवक्ता हे राज्य कॅबिनेटचे सदस्य असतात. तर बघा मला सांगा, महाधिवक्ता हे राज्य कॅबिनेटचे सदस्य असतात का नसतात? इथे असतात म्हणलंय, हा, तर असतात का? तर नसतात. तर बरोबर आहे, राज्य कॅबिनेटचे सदस्य नसतात, पण मी उत्तर देताना थोडा पीपीटी मध्ये इश्यू झालेला आहे, ठीक आहे. मी नसतात केलं होतं पण इथं असतात मध्ये, ठीक आहे, नसतात, हा लक्षात ठेवा, राज्य कॅबिनेटचे सदस्य नसतात. राज्य कॅबिनेटमध्ये शासकीय स्तरावर कायदेविषयक बाबींसाठी स्वतंत्र कायदा मंत्री असतो. यस, काय म्हणतो आपण, शासकीय स्तरावर कायदेविषयक सल्ल्यासाठी एक स्वतंत्र कायदा मंत्री असतो, बरोबर आहे. मग याच्या ठिकाणी फक्त काय बरोबर आहे? ब हा पर्याय तिथं काय ठीक येतो, बरोबर येतो. आणि आपल्या महाधिवक्त्याबद्दल तुम्हाला माहिती आहे, आपल्या घटनेमध्ये आर्टिकल एकशे पासष्ट मध्ये काय केली आहे, तरतूद केलेली आहे. आणि महाधिवक्ता म्हणजे काय? राज्य सरकारचा वकील, राज्य सरकारची बाजू न्यायालयात मांडण्यासाठी जो वकील असतो त्याला म्हणतात महाधिवक्ता. काय म्हणतात? महाधिवक्ता. ओके, चला नंतर क्वेश्चन आहे नंतरचा सातवा क्वेश्चन, त्र्याहत्तरवी घटनादुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव पाहिजे हा, इथे एकोणीसशे ब्याण्णव लागू करणारे पहिले राज्य कोणते आहेत? त्र्याहत्तरवी घटनादुरुस्ती लागू करणारे एकोणीसशे ब्याण्णव चे पहिले राज्य कोणते आहे? तर निश्चित प्रमाणे बघा, राजस्थान हा का नाही होऊ शकत? तर राजस्थान हा त्रिस्तर म्हणजे बलवंतराव मेहता, बलवंतराव मेहता समितीच्या शिफारशीवर, समितीच्या शिफारशीच्या शिफारशीच्या आधारावर जे काही तीन टायर आली, त्रिस्तर आला, ते त्रिस्तर स्वीकारणारा पहिला राज्य होता कोण? राजस्थान. ठीक आहे, आपला उत्तर आहे कोण? मध्य प्रदेश. आणि लक्षात घ्या, बलवंतराव मेहता समितीनुसार सेकंड कोण स्वीकारलाय? आंध्र प्रदेशने स्वीकारलेलं आहे. आणि आपल्या त्र्याहत्तरवी घटना दुरुस्तीनुसार पहिलं राज्य त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीची तरतुदी स्वीकारणारा पहिला राज्य आहे मध्य प्रदेश. कोणता आहे? मध्य प्रदेश. आणि लक्षात घ्या, अजून बलवंतराव मेहतानुसार कोण आहे? राजस्थान. आणि अशोक मेहतानुसार आहे कर्नाटक. कोण आहे? कर्नाटक. हे सुद्धा एक्स्ट्रा काही बाबी लक्षात ठेवा. चला नंतर आहे जिल्हा नियोजनाबद्दल. जिल्हा नियोजन समिती पुढीलपैकी कोणत्या संस्थांनी बनलेल्या नियोजनाच्या एकत्रीकरणाचे काम करते? जिल्हा नियोजन समिती पुढीलपैकी कोणत्या संस्थांनी बनलेल्या नियोजनांच्या एकत्रित करण्याचे काम करते? कोणत्या संस्थांच्या एकत्रितपणे काम करते? आता बघा, घटनात्मक आहे का जिल्हा नियोजन समिती? यस, घटनेच्या अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस झेड डी मध्ये काय म्हणतोय, झेड डी मध्ये कशाची तरतूद करण्यात आली आहे? जिल्हा नियोजन समितीची, जिल्हा नियोजन समितीची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि या नियोजन समितीमध्ये सांगितले जाते की ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था असो, काय ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था असो की शहरी स्थानिक स्वराज्य संस्था असो, यांचे प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व ऐंशी टक्क्यापर्यंत घेतले पाहिजे, ऐंशी टक्क्याच्या जवळपास घेतले पाहिजे. म्हणजे चार छेद पाच सदस्य हे या दोन संस्थांमधून, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था आणि शहरी स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यामधूनच घेतलेले पाहिजे असं आपल्या घटनेत सांगितलेलं आहे. आणि जिल्हा नियोजनासंबंधी विशिष्ट तरतूद करण्याचा अधिकार संबंधित कोणाला आहे? राज्यांच्या विधिमंडळाला आहे. आणि आपल्या राज्याच्या विधिमंडळाने महाराष्ट्र जिल्हा नियोजन अधिनियम एकोणीसशे किती अठ्ठ्याण्णव संमत केला. आणि या जिल्हा नियोजन अठ्ठ्याण्णव नुसार आता आपल्या नियोजन आहे किमान संख्या, किमान जिल्हा नियोजनामध्ये सदस्य संख्या ही तीस ते कमाल किती असू शकते? पन्नास असू शकते. किती? पन्नास असू शकते. आणि जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष नेहमी कोण असतो? राज्याचा, त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणजे गार्डियन मिनिस्टर हा त्या जिल्ह्याचा काय असतो? पालकमंत्री हाच त्या जिल्हा नियोजन समितीचा काय असतो? अध्यक्ष असतो. आणि सचिव कोण असतो? जिल्हाधिकारी असतो. ठीक आहे. तर याच्यामध्ये कोणाच्या एकत्रितपणे काम केले जाते? आताच सांगितलं, सगळे ग्रामीण आणि काय शहरी, म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर पंचायत या सर्वांचा समावेश होते. तसेच महानगरपालिकेचा सुद्धा समावेश होते. जर ती महानगरपालिका महानगर क्षेत्रात येत नसेल तर महानगर क्षेत्रात येत नसेल तर महानगरपालिकेचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश होते. तर वरील पैकी सर्व या ठिकाणी काय ठरतात? योग्य ठरतात. चला नंतर नववा क्वेश्चन आपल्या स्क्रीनवर आहे. पंचायत समितीमध्ये सरपंच समिती सगळ्यात महत्त्वाची समिती असावी अशी शिफारस पुढीलपैकी कोणत्या समितीने केलेली आहे? सध्या सरपंच समिती आहे का? तर आहे. तर ही शिफारस जे करणारे पहिले व्यक्ती आहे ते बोंगीरवार समिती एकोणीसशे सत्तर ला स्थापन झालेली, महाराष्ट्र राज्य सरकारने स्थापन केलेली बोंगीरवार समिती होती. दोन एप्रिल, काय म्हणतोय, दोन एप्रिल दोन एप्रिल एकोणीसशे सत्तर ला या समितीची काय झाली? स्थापना झाली. आणि या समितीने पंचायत समितीमध्ये सरपंच समितीची तरतूद करा अशी तरतूद केली. आणि त्याच्यानुसार महाराष्ट्र महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम सत्तर मध्ये, कलम किती सत्याहत्तर ए मध्ये याची काय करण्यात आली? तरतूद करण्यात आलेली आहे. आणि तुम्हाला याच्यामध्ये सांगायचं म्हणजे काय, या यामध्ये सांगण्यात आलं याचा अध्यक्ष नेहमी म्हणजे याचा चेअरमन म्हणजे सभापती कोण असतो? तर पंचायत समितीचा काय उपसभापती या सरपंच समितीचा काय असतो? अध्यक्ष असतो. उपसभापती हा पंचायत समितीचा अध्यक्ष अध्यक्ष असतो आणि सचिव असतो त्याचा पंचायत समितीचा काय ग्राम विकास विस्तार अधिकारी, विस्तार विस्तार अधिकारी हा त्याचा सचिव असतो. आणि लक्षात घ्या, ज्या पंचायत समितीच्या गटामध्ये जे काही सरपंच असतात ते एक वर्षासाठी काय केला, रोटेशन पद्धतीने काय केले, निवडले जातात. म्हणजे त्याच्यामध्ये एकूण सदस्य पंधरा टक्क्याच्या जवळपास, पंधरा संख्येच्या जवळपास काय निवडले जातात. ठीक आहे. आणि याचा कालावधी एक वर्ष असतो. पी बी पाटील एकोणीसशे कितीचे आहे, चौऱ्याऐंशीचे आहे. हिनं सरपंच हा प्रत्यक्ष निवडणुकीने निवडला जावा अशी तरतूद पी बी पाटलांनी केली होती. वसंतराव समिती ही सर्वात महत्वाची काय, तर या वसंतराव नाईक समिती एकोणीसशे साठ ला स्थापन झाली आणि याच वसंतराव नाईक समितीच्या शिफारशीच्या आधारावर महाराष्ट्रात पंचायत राज काय आला, तीन टायर पंचायत राज अस्तित्वात आला एकोणीसशे किती बासष्ट ला. आणि बाबूराव काळे समिती एकोणीसशे कितीची आहे, ऐंशीची आहे. पी बी पाटील समिती सॉरी वसंत बोंगीरवार समितीने दोनशे सात लक्षात सॉरी दोनशे दोन शिफारशी केल्या, लक्षात ठेवा. वसंतराव नाईक समितीने दोनशे सव्वीस शिफारशी केल्या आणि पी बी पाटील समितीने एकशे अठ्ठावन्न शिफारशी केल्या. ह्या शिफारशी एवढ्या काय ठेवा, लक्षात ठेवा, म्हणजे एवढा आकडा लक्षात ठेवा या संबंधित. ठीक आहे. नंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू. सरपंच पदासंदर्भात कोणते वैशिष्ट्य लागू नाही आहे? खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य लागू होत नाही? तर अ आहे अनुसूचित जातींसाठी आरक्षण आहे का? यस, अनुसूचित जातींसाठी सरपंचाला आरक्षण आहे. लक्षात घ्या, उपसरपंचाला कधीही आरक्षण नसतो, उपसरपंच आरक्षित नसतो, सरपंच आरक्षित असतो, सभापती आरक्षित असतो, जिल्हा परिषद अध्यक्ष आरक्षित असतो, महापौर आरक्षित असतो, नगरपालिकेचे नगराध्यक्ष आरक्षित असतात आणि सदस्य आरक्षित पद असतात. ठीक आहे. निवडणुकीचं तत्व आहे का? यस, निवडणुकीचं तत्व आहे, प्रत्यक्ष असेल नाही तर अप्रत्यक्ष असेल पण आहे. अनुसूचित जमातीसाठी आरक्षण आहे का? यस, अनुसूचित जाती जमातीसाठी सुद्धा आरक्षण आहे. यस, तिन्ही स्टेटमेंट या ठिकाणी काय ठरतात, योग्य ठरतात. तर ठीक आहे मित्रांनो, तर आपला हा जो चॅनल आहे polity and history by Sachin Shende हा सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मुलांना, मैत्रिणींना, मित्रांना शेअर करा, लाईक करा. तशाच प्रकारे आपल्या या चॅनल यूट्यूबच्या खाली याच्यामध्ये तुम्हाला आपल्या ॲपचं लिंक दिले जाईल, ती सुद्धा तुम्ही ॲप डाउनलोड करा, ज्याच्यामध्ये तुम्हाला बॅचेसच्या वगैरे सगळ्या माहिती कळतील. ओके, तर thank you.